शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारचा सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. पहिली सर्वात मोठी बातमी, संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन एकतीस जानेवारी ते एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प देखील होणार सादर. शेतकऱ्यांना लवकरच खुशखबर देखील मिळण्याची शक्यता. पीक विम्याचे अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचे अपडेट, मुंबई या बाजार समितीमध्ये गव्हाला जास्तीत जास्त सहा हजार रुपयांचा दर मिळत आहे, तसेच कमीत कमी तीन हजार रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर चार हजार पाचशे. अतिशय महत्त्वाचे अपडेट, राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेचे होणार वाटप. राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार असून त्यातली त्यात कर्जमाफीबाबत देखील खुशखबर आहे. ती अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहावं. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातमी, कर्जमाफी, पीक विम्याचे अपडेट पाहायला मिळतील व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ते अपडेट देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारकडून आता पीक विम्याचे वितरण या आठवड्यामध्ये लवकरच बीड जिल्ह्यामध्ये होणार असल्याची माहिती मिळत आहे. अजून जिल्ह्याचे अपडेट पाहू. महत्त्वाचे अपडेट, पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याच्या पाच चुका करू नका, अन्यथा आता लाभ मिळणार नाहीये. जर तुम्हाला चार हजार रुपये पाहिजे असेल तर ई के वाय सी देखील करणे गरजेचे आहे. ई के वाय सी नक्की करा. मोठे अपडेट, विधानसभेची निदर्शने, विमा अनुदान कर्जमाफीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. मात्र कर्जमाफीची प्रतीक्षा लवकरच संपेल, कारण की स्वतः फडणवीस साहेबांनी कर्जमाफीचे आश्वासन दिलेले आहे. याबाबत पुढे अपडेट पाहू. महत्त्वाचे अपडेट, राज्यात शंभर टक्के पीक पाहणी होणार. आता सहकार्यामार्फत एक पाहणी पाहणीला आता मोठ्या प्रमाणात वेग आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणी होत असल्यामुळे शेतकरी वर्ग देखील सुखावलेला आहे. पुढे मदत मिळेल. अतिशय महत्त्वाचे अपडेट, शेतकऱ्यांना शक्य तितकी मदत करणार अजित पवार उपमुख्यमंत्री. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना जेवढी मदत लागेल तेवढी मदत आता करणार असल्याचं आव्हान स्वतः अजित पवार यांनी दिलेलं आहे. पण गैरफायदा घेऊ नये असं अजित पवार यांनी आवाहन देखील केलं. महत्त्वाचे अपडेट शेतकरी मित्रांनो, सील्ड गोल्ड या व्हरायटी बाबत एक खुशखबर म्हणजे आता मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न देणारी एकमेव सील्ड गोल्ड व्हरायटी आहे. जिल्हा यवतमाळ, तालुका पुसद या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जाते. दोन हजार चोवीस मध्ये यशस्वी ठरलेली ही व्हरायटी आपल्याला पाहायला मिळत आहे. या सोयाबीन व्हरायटी बाबत सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे, नक्कीच घेऊन बघा.
अखेर शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यात होणार पैशांचे वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली असून अनुदान आता खात्यावरती जमा केले जाणार आहे. गतवर्षीचे गारपिटीने मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते, त्याकरिताही मदत मिळणार आहे. जिल्ह्यांची नावे देखील वाचून दाखवणार आहे. तुमच्या जिल्ह्याची अपडेट का पाहण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून तुमच्या जिल्ह्याची कमेंट नक्की करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचे राहील. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेर अनुदान वाटप झालेले असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा आहे, कारण सध्या जर पाहायला गेलं तर अनुदान तर मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होत असल्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा हजार रुपये, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेरा हजार रुपये अशी देखील रक्कम ही जमा होणे सुरू झालेली आहे. यामुळे भरपूर शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. पहिल्या क्रमांकावरती टप्प्यातील यादीमध्ये टेंभुर्णी तालुका आहे, अजून बऱ्याच तालुक्यांचा समावेश आहे. पुढे आपण सांगूयात. महत्त्वाचे अपडेट, सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी, केंद्र सरकारला राज्य सरकारचा प्रस्ताव. सध्या पाहायला गेलं तर सोयाबीन खरेदीच्या गोंधळावरून शेतकरी नाराज आहेत. त्यातली त्यात सोयाबीन खरेदीचा वेग आता संथ आहे. सध्या स्थितीला लवकरात लवकर सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी, केंद्र सरकारला राज्य सरकारचा हा प्रस्ताव पाहायला मिळत आहे. याबाबत आपली प्रतिक्रिया कमेंट करून कळवा. सर्वात महत्त्वाचे अपडेट, केळीचे कोट्यावधीचे झाले नुकसान पण नुकसान भरपाई मिळाली नाही. काही भागामध्ये दोन हजार एकवीस एकोणीस मधील नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत, तर काही शेतकरी दोन हजार वीस एकवीस मध्ये झालेल्या नुकसानी भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये पाहायला मिळत आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदतीचे पैसे देण्यात यावे अशी देखील केळी उत्पादकांकडून आता मागणी जोर धरू लागलेली आहे. महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्यांची यादी झाली जाहीर. आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात होणार पीक विमा तसेच नुकसान भरपाईचे पैसे जमा. सध्या जर पाहायला गेलं तर जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा निधी आता जाहीर झालेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देण्यात येणार आहेत. यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते आता मी सांगत आहे. फक्त व्हिडिओला तुम्हाला एकदम शेवटपर्यंत पाहायचं आहे, कारण की व्हिडिओ पाहण्यासाठी चारच मिनिटं तुम्ही वेळ द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळतील. नंतर तुम्हाला जास्त काही तर व्हिडिओ पाहण्याची गरज देखील पडणार नाहीये. सध्या जर पाहायला गेलं तर वर्धा जिल्हा यामध्ये आहे. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा कोटी रुपयांची वाटप केले जाणार आहे. तसेच बीड जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येणार आहे. पुढील जिल्ह्यांचे अपडेट देखील आपण पाहूयात. महत्त्वाचे अपडेट शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला बांबोरीमध्ये कांदा दोन हजार सातशे रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये थोडीशी घसरणच दिसून येत आहे. सध्या स्थितीला सत्तावीस रुपये किलोचा दर हा बांबोरी या ठिकाणी कांद्याला मिळत आहे. दरामध्ये हवी अशी वाढ सध्या तरी झालेली नाहीये, दरामध्ये काहीशी घसरण.
सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, सहकार्यामार्फत पीक पाहणी सुरू. राज्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी केवळ सोळा टक्के क्षेत्रावरील ई पीक पाहणी अर्थात पेरलेल्या पिकांची नोंदणी केलेली आहे. सध्या जर विचार केला तर सहकार्यामार्फत पीक पाहणी सुरू असल्याचं देखील चित्र आहे. राज्यामध्ये रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी केवळ सोळा टक्के क्षेत्रावरची ई पीक पाहणी केल्याचं देखील पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणी करा जेणेकरून पुढे चालून मदत मिळेल. कांद्याचे दर तर घसरले, त्यात चुकीच्या तणनाशक फवारणीमुळे मात्र घेरले. सध्या जर पाहायला गेलं तर चुकीच्या तणनाशकामुळे शंभर हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र हे नुकसान पाहायला मिळत आहे, कारण की तणनाशक हे फवारल्यामुळे कांदा पिकाचे मोठे नुकसान झालेले असून सध्या स्थितीला लाखो रुपयांचे नुकसान हे शेतकऱ्यांचे एका तालुक्यामध्ये झालेले आहे. तीन दिवसामध्ये अहवाल येणार. महत्त्वाचे अपडेट, तूर दर वाढेना. मागील वर्षापासून सोयाबीनच्या दरात ही सुधारणा नाही. सोयाबीनचे दर जैसे ते, सोयाबीनला दर चांगला द्या अशी देखील मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर बाजारात दररोज तीन हजार क्विंटलची आवक येत आहे. सरासरी ही आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. पाच हजार चारशे पंच्याहत्तर प्रति क्विंटल हरभऱ्याला देखील दर सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे कर्जमाफीबाबत. कर्जमाफीच्या आश्वासनाचा शेतकऱ्यांना नाही विसर. सध्या जर पाहायला गेलं तर दोन महिने होऊनही नाही हालचाल. शेतकऱ्यांचे डोळे शासनाच्या घोषणेकडे, कारण की आता शासनाने कर्जमाफीचे आश्वासन हे शेतकऱ्यांना दिलेले आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. मात्र आता खुशखबर लवकरच मिळेल. सध्या जर पाहायला गेलं तर स्वतः फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जे काही वचननामा दिलेला आहे ते पूर्ण करणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काही ना काही आता दिलासा लवकरच मिळू शकतो, कारण की लाडकी बहीण योजनेमुळे सध्या जरी कर्जमाफी मिळत नसले तरी पुढच्या काही महिन्यातच शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल असं देखील स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. वीस कोटींचा निधी झाला मंजूर, मराठवाड्याला नऊ कोटी सतरा लाख रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले जाणार आहे. तब्बल वीस कोटींचा निधी मंजूर झालेला असून त्यातली त्यात मराठवाड्यालाच अधिक निधी म्हणजे नऊ कोटी सतरा लाख पाहायला मिळत आहे. हा निधी जमा होणार. अतिशय महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची मदत अखेर वितरण झाले सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. त्यातली त्यात राज्याचे सध्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब पाहायला मिळत आहेत. माणिकराव कोकाटे हे सध्याचे कृषी मंत्री आहेत. मागचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब पाहायला मिळत होते. सध्या जर पाहायला गेलं तर आता सद्यस्थितीला सरकारचा निर्णय झालेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची मदत ही वितरण करणे सुरू झालेले असून यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा धुळे आहे. आपण अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पुढे पाहणार आहोत. आता सद्यस्थितीला बीड जिल्ह्याची देखील अपडेट पाहिली, त्यापूर्वी एक आपण अपडेट पाहिली ती वर्धा जिल्ह्याची, त्यातली त्यात आता धुळे जिल्ह्याबाबत देखील हे खुशखबरच म्हणावं लागेल. अजून काही जिल्ह्याबाबत अपडेट पाहणार आहोत, कारण की मोठी रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे व कर्जमाफीबाबत तर आता लवकरच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार चार हजार रुपये जमा. सध्या जर पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळून चार हजार रुपयांचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. राज्य सरकारची नमो शेतकरी योजना तसेच केंद्र सरकारची पी एम किसान योजना, पी एम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्रात सुरू आहे. तर या दोन्ही योजनेचे हप्ते आता लवकरच महिनाभरात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. चोवीस फेब्रुवारीला होणार पी एम किसानचा हप्ता जमा. महत्त्वाची अपडेट आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार सहाशे रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपयांचा असेल, तसेच सरासरी दर एक हजार नऊशे रुपयांचा मिळतोय. त्यातली त्यात आवकेचा विचार केला तर आवक देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली असून पंधरा हजार पाचशे साठ क्विंटलपर्यंत पोहोचलेली आहे. दरामध्ये मात्र दोनशे रुपयांची घसरण. अतिशय महत्त्वाची अपडेट, बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे नाही आहेत. जिल्हाधिकाऱ्यांची आज विमा कंपनीकडे देखील ही स्थिती पाहायला मिळत आहे. तब्बल सध्या जर पाहायला गेलं तर बत्तीस हजार शेतकऱ्यांचे पिकांचे पंचनामे देखील नसल्याची माहिती मिळत आहे. ही एक पीक विमाबाबत महत्त्वाचीच अपडेट असेल, पंचनामे करण्याची देखील मागणी. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे. या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच इतर बऱ्याच अपडेट पाहिलेले आहेत. त्यातले त्यात सरकारचा दिलासा देणारा निर्णय देखील पी एम किसान नमो शेतकरी योजनेच्या सहा हजार रुपये रकमेबाबत पाहायला मिळत आहे. अशाच रोजची रोज नवनवीन अपडेट पाहायला मिळतात. त्यातली त्यात पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्यामध्ये फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ढगाळ वातावरण हलकंसं राहणार आहे. जास्त पावसाची शक्यता नाहीये, मात्र तापमान वाढीची अंदाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात तापमान राहील. रोजची रोज अपडेटसाठी.